सध्या मराठवाड्यामध्ये पूरस्थितीमुळे हाहाकार माजलाय. पावसाने मराठवाड्याला झोडपून काढले, ज्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं असून शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलाय. अशा परिस्थितीत अनेक संस्था, राजकीय नेते, अभिनेते, कलाकार आणि प्रशासन पूरग्रस्तांना मदतीचा हात देते. काही जण खरोखरच मदत करत आहेत, तर काही जण केवळ प्रसिद्धीसाठी, फोटोसाठी संघर्ष करत आहेत. राजकीय नेते अनेकदा पाहणी करायला जातात आणि नागरिकांनी तक्रार करताच अधिकाऱ्यांना फोन करून जाब विचारतात. प्रशासनावर राजकीय मंडळीचा दबाव नेहमीच असतो. पाहणी करायला जायचं आणि लोकांनी तक्रार केली की लगेच अधिकाऱ्यांना फोन करून झापायचं, हे तर नेहमीच आहे. मात्र यावेळेस उलटं झालं बरं का. करायला गेले एक आणि झालं भलतंच. नागरिकांसमोर चमकोगिरी करायला गेलेल्या एका राजकीय नेत्याची प्रशासकीय अधिकाऱ्यांसमोरच फजिती झाली. सोलापूरचे jilhadhikari KumarAshirwad यांनी शिंदे गटाच्या नेत्या JyotiWaghmare यांना चांगलंच फटकारलं. नेमकं काय झालं? उत्तर सोलापूरमधील पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी शिंदे Shivsena गटाच्या प्रवक्त्या JyotiWaghmare गेल्या होत्या. तिथे जवळपास तीनशे लोक अडकले होते आणि त्यांच्यासाठी त्या शिवसेनेकडून दोनशे जेवणाच्या किट्स घेऊन गेल्या होत्या. पाहणी दरम्यान त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावला आणि लोकांना होत असलेल्या गैरसोयीबद्दल जाब विचारण्याचा प्रयत्न केला. हा फोन त्यांनी स्पीकरवर टाकून त्याचा व्हिडिओही काढला गेला. लोकांना वाटलं की ताई अधिकाऱ्याची खरडपट्टी काढतील, पण झालं याच्या अगदी उलट. अधिकाऱ्यांनी JyotiWaghmare यांची हजेरी घेतली. जिल्हाधिकाऱ्यांचे थेट आणि स्पष्ट शब्द तर ऐका. ऐका ना मॅडम, ऐका ना मॅडम, ऐकून तरी घ्या. हे काय कोविड नाहीये की प्रशासनाने काय केलं? तीन हजार लोकांना किट देणं शक्य नाहीये म्हणून आम्ही तांदूळ आणि गहू देतोय. मॅडम, ही वेळ मदत करायची आहे, राजकारण करायची नाही. मॅडम, तुम्ही तुमच्या Shivsena पार्टीकडून करा ना मदत. तीन हजार लोक आहेत मॅडम आणि तुम्ही फक्त दोनशे जेवणाच्या किट्स घेऊन आलाय. तुम्ही आधी तुमच्या किट्स वाढवा. ऐकून घ्या, मी कलेक्टर आहे, मला बोलू द्या. अडकलेल्या लोकांना आम्हीच बाहेर काढले, तुम्ही नाही काढले. तुम्ही वाढवा आता तुमची मदत. जिल्हाधिकाऱ्यांनी लोकांना देण्यात येणाऱ्या सुविधांबद्दल माहिती दिली आणि लवकरच मंगळवार किंवा बुधवारपर्यंत प्रत्येकाच्या बँक खात्यात पाच हजार रुपये जमा केले जातील असं स्पष्ट केलं. किट देणं शक्य नसल्याने गहू तांदूळ देत असल्याचं त्यांनी सांगितलं. मॅडम, तुम्ही आधी माहिती घ्या आणि मग बोला, असं म्हणत अधिकाऱ्यांनी JyotiWaghmare यांना खडे बोल सुनावले. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आणि यानंतर JyotiWaghmare यांनी आपली बाजू मांडण्यासाठी आणखी एक व्हिडिओ बनवला. मात्र जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्भीड भूमिकेचेच कौतुक झालं. jilhadhikari KumarAshirwad यांना त्यांच्या निर्भीड आणि प्रामाणिक कार्यशैलीमुळे ओळखलं जातं. तीन ऑक्टोबर रोजी त्यांनी शेतकऱ्यांची मने पुन्हा एकदा जिंकली. आपला वाढदिवस बाजूला ठेवून त्यांनी कर्तव्याला प्राधान्य दिलं.
सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील केवड व वाकाव या अतिवृष्टी व पुराने बाधित गावांना त्यांनी प्रत्यक्ष भेट दिली आणि नुकसानीची पाहणी केली. या गावांना जोडणारे रस्ते चिखलमय झाले असल्याने नियमित वाहने जाऊ शकत नव्हती. त्यामुळे त्यांनी ट्रॅक्टरमधून प्रवास करत गावामध्ये आणि शेतकऱ्यांच्या बांधांपर्यंत जाऊन पिकाच्या नुकसानीची माहिती घेतली आणि ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. आणखी दोन नेत्यांना नडणारे अधिकारी JyotiWaghmare यांना खडेबोल सुनावणारे हेच अधिकारी याआधी अप्रत्यक्षपणे आणखी एका मोठ्या नेत्याला नडले होते. तो नेता म्हणजे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि I P S अधिकारी अंजुना कृष्णा यांचा कॉल रेकॉर्डिंगचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. बेकायदेशीररित्या चाललेल्या कामावर I P S Anjana Krishna यांनी कारवाई केली होती, ज्यामुळे अजित पवारांनी फोनवरून कारवाई थांबवण्याचे आदेश सुद्धा दिले होते. या प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार अडचणीत आले असतानाच jilhadhikari KumarAshirwad यांनी सोलापूरच्या कुई येथे सुरू असलेल्या मुरुम उपसा बेकायदेशीर असल्याचं स्पष्ट केलं. त्यांनी समोर कोण आहे याचा विचार न करता जे योग्य आहे त्याच्या बाजूने भूमिका घेतली आणि D Y S P Anjuna Krishna यांनी केलेली कारवाई योग्य असल्याचं सांगितलं. महसूल प्रशासनाने स्पष्ट केलं की संबंधित काम बेकायदेशीर असल्याने कारवाई थांबवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. या घटनेमुळे अप्रत्यक्षरित्या अजित पवारांना नडणारे KumarAshirwad पुन्हा एकदा चर्चेत आले होते. रविवारच्या सुट्टीच्या दिवशीही प्रशासकीय कामे करणं, लोकांच्या घरी जाऊन शेतकऱ्यांना धीर देणं, एका रात्रीत अकराशे किलोमीटरचा प्रवास करून कामावर रुजू होणं, राजकीय नेत्यांना निर्भीडपणे सामोरं जाणं आणि प्रामाणिकपणे काम करणं, या सर्व गुणांमुळे ते नेहमीच चर्चेत असतात. प्रशासनात असे किती अधिकारी आहेत जे प्रामाणिकपणे आपली कामे पार पाडतात, हे कमेंट करून नक्की सांगा.